कृषी उत्पन्न बाजार समिती मंचरने शेतकऱ्यांना शेतमालाचे बाजारभाव समजण्यासाठी अँड्रॉइड ॲप बनवलं आहे. या ॲपचे उद्घाटन करण्यात आले आहे. कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर यांनी शेतकऱ्यांना त्यांच्या मालाची आवक, बाजारभाव आणि एकूण किंमत ही डिजिटल पद्धतीने मोबाईलवर उपलब्ध होण्यासाठी आणि ह्या पूर्ण व्यवहारांमध्ये पारदर्शकता आणण्यासाठी हे अँड्रॉइड ॲप्लिकेशन बनवलं आहे. या ॲप्लिकेशनच्या माध्यमातून मापाडी, आडतदार, शेतकरी, खरेदीदार आणि बाजार समिती या सर्वांनाच पारदर्शकपणे सर्व पिकांची आवक, त्यांचे भाव आणि एकूण पावत्या ह्या सर्वांची माहिती व रिपोर्ट एका क्लिकवर उपलब्ध होणार आहेत. आतापर्यंत मापाडी पावती पुस्तकातून पावती बनवत असल्याने त्यामध्ये खाडाखोड होणे किंवा बाजारभाव स्पष्ट न दिसणे या समस्या आता राहणार नाहीत. एकूण वजनामध्ये पारदर्शकता नव्हती, तसेच बऱ्याचदा शेतमालासोबत शेतकरी येत नसल्याने त्यांना घर बसल्या त्यांच्या मालाची झालेली आवक आणि त्याला मिळालेले बाजारभाव समजत नव्हते. आता याद्वारे पावती झाल्यानंतर शेतकऱ्याला SMS द्वारे ही माहिती एकूण रक्कमसह मोबाईलवर उपलब्ध होणार आहे. त्यामुळे या व्यवहारामध्ये पारदर्शकता येणार आहे. महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार समित्यांमध्ये अशा प्रकारची सुविधा सुरू करून देणारे मंचर बाजार समिती ही पहिलीच कृषी उत्पन्न बाजार समिती आहे. हे app Reformist India IT Solutions Private Limited Pune या कंपनीने बनविले असून या कंपनीचे व्यवस्थापकीय संचालक निलेश शेजवळ यांचे विशेष सहकार्य लाभले आहे. मंचर बाजार समिती सभापती देवदत्त निकम यांच्या विशेष प्रयत्नामुळे ह्या सर्व प्रकारची डिजिटल प्रणाली कार्यान्वित करण्यात आली आहे. सोबत बाजार समितीचे संचालक मंडळ तसेच सचिव सचिन बोराडे यांनीही या कामासाठी विशेष प्रयत्न केले. या सर्व माहितीचा आढावा घेतलाय आमचे आंबेगाव तालुका प्रतिनिधी मनोज तळेकर व सदानंद शेवाळे यांनी. पाहूयात.
बाजार समिती मंचरच्या वतीनं आपण शेतीमालाची वजनं आणि भाव लिहिण्याकरता यापूर्वी पुस्तकांचा वापर करत असायचो आणि त्याच्यामध्ये 4 स्लिपा निघायच्या. मग एक शेतकऱ्याची असायची, एक खरेदीदाराची असायची, एक आडत्याकरता आणि एक स्थळ परत बाजार समितीला. आम्ही पाहिलं की त्याच्यामध्ये बऱ्याच वेळा लिहिण्यामध्ये कदाचित चूक व्हायची किंवा खाडाखोड व्हायची, हिशोब करताना किंवा कार्बन व्यवस्थित ओढला नाही तर मग शेतकऱ्याची प्रिंट व्यवस्थित येत नसायची किंवा आडत्याला बरोबर मिळत नसायची आणि याच्यामध्ये वेळ खूप जायचा. म्हणून हे नवीन बाजार समिती संचालक मंडळाने निर्णय घेतला की आपला कामकाज हे ऑनलाईन सिस्टीमनी झालं पाहिजे. म्हणून ज्यावेळी इथं काट्यावरती पोतं येईल त्यावेळी आता जी सिस्टीम तुम्हाला अँड्रॉइड ॲपची दाखवली त्या टॅबवरती तिथं वजन त्याचं घेतलं जातं, शेतकऱ्याला कोड नंबर दिला जातो, त्याचं नाव त्याच्यामध्ये आहे, खरेदीदाराचं नाव आहे, शेतकऱ्याचा मोबाईल नंबर आपण त्याच्यामध्ये टाकतो आणि जर मालाबरोबर शेतकरी आला नाही किंवा गाडी वाहन जो ट्रान्सपोर्टवाला आहे त्याच्याबरोबर माल शेतकऱ्याने पाठवून दिला किंवा त्याच्याकडे असणाऱ्या कामगाराबरोबर माल पाठवून दिला तर शेतकऱ्याला घरून फोन करावा लागतो आडतदाराला, माझा भाव माल काय भावाने गेला. आणि बऱ्याच वेळा आडतदार हा मालाची विक्री करत असताना तोच देखील सांगत असतो की थोड्या वेळाने सांगतो व्यापार चालू आहे. पण ह्या सिस्टीममध्ये लगेच मालाची विक्री झाली, वजन काटा झाला तर शेतकऱ्याला आपला माल काय भावाने गेला, त्याची किती पट्टी झाली हे घर बसल्या SMSद्वारे ह्या सिस्टीममधून आपल्याला कळतं. आणि याच्यामध्ये कोणाला देखील एकदा मालाची विक्री झाल्यानंतर, वजन झाल्यानंतर कोणालाही त्याच्यामध्ये खाडाखोड करता येत नाही, वजनात बदल करता येत नाही ना भावात नाही. तर यापूर्वी देखील शेतकरी म्हणायचा नाही माझा माल ह्या भावाने गेला आणि पट्टी ह्या भावाने झाली, असला कुठलाही प्रकार आता ही सिस्टीम चालू केल्यापासून घडत नाही. आणि हे काम मापाड्यांच्या दृष्टीनं देखील त्यांना खूप वेळ लिहायला लागायचं, तर त्यांची ही लिखापट देखील कमी झालेली आहे. आडतदाराला देखील ह्या सिस्टीममधून याच्यामध्ये जर डायरेक्ट त्यांच्या सिस्टीमला जर जोडलं तर तिकडे देखील त्याला पट्टी ताबडतोब करता येते. असे चांगल्या पद्धतीचं काम आणि महाराष्ट्रामध्ये ही मंचर कृषी उत्पन्न बाजार समिती ही पहिली. या कामामध्ये बाजार समितीचे सर्व कर्मचारी असतील, आडते असतील, त्याच्यानंतर मापाडी असतील, या सर्वांनी सहकार्य केलं. त्यामुळं आम्ही सर्व संचालक मंडळाने जो निर्णय घेतला तो यशस्वी झाला असंच या निमित्ताने म्हणेल.
उत्पन्न बाजार समिती मंचर यांच्या माध्यमातून हे जे अँड्रॉइड ॲप्लिकेशन आपण बनवलेलं आहे, Reformist India IT Solutions Private Limited ह्या कंपनीने हे ॲप्लिकेशन बनवलेलं आहे. महाराष्ट्रातली ही पहिली बाजार समिती आहे ज्यांनी हे डिजिटली सगळ्या गोष्टी पारदर्शकता आणण्यासाठी हे ॲप्लिकेशन बनवण्यात आलेलं आहे. आपण जसं सभापती साहेबांनी सांगितलं तसं ह्या ॲप्लिकेशनच्याद्वारे शेतकऱ्यांना घर बसल्या त्यांचे बाजारभाव कळतोच कळतो, पण त्यासोबतच इथंही त्यांना एक पट्टीची पावती दिली जाते, जेणेकरून त्यांना ट्रान्सपरन्सी मिळते आणि आपला भाव बाजारभाव काय मिळालेला आहे आपल्या पिकाला हे सुद्धा त्यातून समजतं. या माध्यमातून आडते असतील किंवा मापाडी असतील किंवा शेतकरी असतील या सर्वांना याचा खूप फायदा होत आहे. इतरही बाजार समित्यांनी हे ॲप्लिकेशन बनवण्यासाठी आपली माहिती गोळा करायला सुरुवात केलेली आहे. तर लवकरच आपल्याला अजून काही बाजार समित्यामध्ये आपल्याला आलेले दिसतील आणि पारदर्शी कारभार अजून मोठ्या प्रमाणे वाढेल अशी आपण अपेक्षा व्यक्त करू. आत्ताचं जे ॲप्लिकेशन बनवलेलं आहे, एकदा का पावती बनवली तर पावती बनवल्यानंतर त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा बदल करता येत नाही, कारण पावती केले गेला शेतकऱ्याला तसा SMS जातो. जसं बँकेतून आपण जेव्हा ATMमधून पैसे काढल्यानंतर SMS गेल्यानंतर त्यामध्ये काही बदल होत नाही, तसं पावतीच्या बाबतीत आहे. त्यामुळे शेतकऱ्याला घरी जरी शेतकरी असेल तरी त्याला हे समजतं की वजन किती आहे मालाचं, किती डाग होते, त्यांचं वजन किती झाले आणि त्याचे किती पैसे झाले, जेणेकरून आडत्याशी बोलताना त्यांना ह्या गोष्टीच्या काळजी मोठ्या प्रमाणात पूर्वी घ्यावी लागायची, ती आता घ्यावी लागत नाही. आणि शेतकरी जरी मालाबरोबर आला नाही तरीसुद्धा त्यांना ही माहिती व्यवस्थित घरबसल्या कळते. अशा प्रकारचं ॲप्लिकेशन आहे.
बाजार समिती मंचर येथे आपल्या बाजार समितीने आपल्या मोबाईलमधले अँड्रॉइड ॲपची सोय केलेली आहे. हा म्हटलं त्यामुळे म्हटलं रोजच्या रोज शेतकऱ्यांना, व्यापाऱ्यांना आणि प्लस आडतदारांना म्हटलं त्यांच्या मोबाईलवर त्यांच्या ॲपमध्ये म्हटलं सगळ्या म्हटलं बाजारांचा मूल्य, परत वजन वगैरे म्हटलं हे सगळं योग्य पद्धतीने मिळते. प्लस म्हटलं त्यांना म्हटलं त्यांच्या त्यांना त्यांच्या पद्धतीने त्यांची वजनाची चिठ्ठी म्हटलं वगैरे म्हटलं या सगळ्या पद्धतीने म्हटलं त्यांच्या पद्धतीने म्हटलं त्यांना जे सोयीचं हवं आहे ना त्या पद्धतीने म्हटलं सगळं बाजार समितीने पूर्ण करून दिलेलं आहे. आणि त्याचा शेतकऱ्यांना, व्यापाऱ्यांना आणि प्लस आडतदारांना एक म्हटलं चांगल्या प्रकारे नाही का फायदा झालेला आहे. म्हटलं त्यामुळे कोणत्याही मालाची चोरी वगैरे जाण्याचे किंवा डाग इकडून तिकडे फिरण्याचे म्हटलं हे प्रसंग आता म्हटलं होत नाही. आणि जवळजवळ म्हणजे म्हणायचं गेलं तर डिजिटल कृषी उत्पन्न बाजार समिती नाही का मंचर झालेली आहे.
मापाडी आणि दलाल आहे ना, यांच्यासाठी पण ही पद्धत चांगली. वेळ पण वाचतो आणि काम व्यवस्थित होतं. बेरजा चुकती नाही मापाड्यांच्या. शेतकऱ्याला वजन आणि भाव घरबसल्या कळतो.
SMS जातो, किती पैसे झाले, काय झाले, घर बसल्या कळतं. त्याच्यामुळे ही सुविधा एक नंबर झालेली आहे. त्याच्यात काही अडचण वाटत नाही.
कृषी उत्पन्न बाजार समितीच्या वतीने, सर्व संचालक मंडळाच्या वतीने आणि देवदत्त निकम सभापती कृषी उत्पन्न बाजार समिती यांच्या वतीने या ठिकाणी अतिशय स्तुत्य उपक्रम शेतकरी, व्यापारी, आडते यांच्यासाठी अगदी पारदर्शी उपक्रम या ठिकाणी राबवण्यात आलेला आहे. हा पारदर्शी उपक्रम राबवत असताना शेतकरी आणि व्यापारी या सर्वांचा सलोखा घालून या ठिकाणी हे ॲप बनवण्यात आलेलं आहे. महाराष्ट्रातील पहिली कृषी उत्पन्न बाजार समिती या ठिकाणी सांगितली जात आहे की ही पारदर्शी व्यवहार व्यापार होण्यासाठी या ॲपचा उपयोग यांनी या ठिकाणी केलेला आहे. सदानंद शेवाळेसह Aapla Awaj, Manoj Talekar.